रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
त्यातले दोन गेले शिंदखेडला.
आहे चांगली संघटना मजबूत आहे सर.
गोपी कुठे आपल्या ग्रुपला आहे?
शहर प्रमुख झाले तर 20 आता 24.
पण याचं काम बी खूप चांगलं आहे.
तू तिथली रचना सगळी लक्ष देतो का? त्या वार्डामध्ये लक्ष देतो सगळं?
हो, पूर्ण लक्ष आहे.
रिक्षा चालवतो.
शाखा प्रमुख, बूथ प्रमुख आहे का तिथं?
हो हो आहे.
संजय दादा.
Bhagyanagar, Indiranagar, Motibagh rest house, Kanchannagar, Shivnagar, Krishna Baviskar, Vishal Mendke, Kishor Mule, Kishor Magar आहेत का?
नरवडे तिथला उपोषण.
संदीप मगरे आहे ना. कोण आहे 25-26 नंबर वॉर्ड?
संदीप मगर आपला युवा सेनेचा पदाधिकारी.
त्या वॉर्डात बाकी रचना आहे आपली सगळी, करावं लागतं.
दादा, जम्मू काश्मीरमध्ये जो काही हमला झालेला आहे त्याबद्दल काय प्रतिक्रिया आहे?
हो, 100%.
मला असं वाटतं देश प्रतिक्रिया देतोय, जग प्रतिक्रिया देते, निषेध तर आहेच आहे. निषेध असताना ज्या पद्धतीनं पाकिस्तानचे अतिरेकी भारतात घुसून त्यांनी अशा पद्धतीनं निष्पाप लोकांचा बळी घेतलेला आहे, त्याला कारवाईला वेळ लागता कामा नये. हे लोक तर शोधले पाहिजे आणि गोळीनं गोळीला उत्तर दिलं पाहिजे.
कारवाईला वेळ होतो असं वाटतं का तुम्हाला?
असं नाही, कारवाईला वेळ होता असं मी म्हणणार नाही, परंतु लवकरात लवकर कारवाई व्हावी अशा प्रकारची भावना जनतेची आहे.
महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की 2034 पर्यंत राज्याचे 2036 पर्यंत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत.
36 पर्यंत. हा, देवेंद्र फडणवीस.
वाटतं त्यांचं स्वप्न चांगलं आहे, परंतु जनता सोडा, भारतीय जनता पार्टीच त्यांना ठेवेल का नाही ठेवेल हा माझा त्यांना प्रश्न राहील.
अजित पवार आज परभणी, हिंगोली आणि नांदेड दौऱ्यावर आहेत आणि या दरम्यान परभणीमध्ये शेतकऱ्यांनी त्यांचा ताफा अडवलेला आहे आणि कर्जमाफीची मागणी केलेली आहे.
बरोबर आहे, या सरकारने शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देण्याची घोषणा केलेली होती, तसं जाहीरनाम्यात म्हटलेलं आहे, सरकारने वेगवेगळ्या सभेत म्हटलेलं आहे आणि सरकार आल्यानंतर या शब्दापासून आपला शब्द सरकारने बदललेला आहे. आणि त्यातल्या त्यात अजितदादांनी ते सांगितलं की मी असं कधीच म्हटलो नव्हतो, पण ते ज्या मंत्रिमंडळात आहे त्या मंत्रिमंडळाचे मुख्यमंत्री या गोष्टी बोललेल्या आहेत त्यांच्या जाहीरनाम्यात आहे, त्यामुळे शेतकऱ्यांची भावना योग्य आहे.
बावनकुळे साहेबांनी शरद पवारवरती टीका केली की शरद पवार साहेबांनी जे आहे ते जाऊन महिलांना विचारायला पाहिजे की नेमकं ते प्रकरण काय झालेलं आहे, मतासाठी चांगुलपणा करणं हे योग्य नाही.
मला वाटतं भारतीय जनता पार्टी असेल किंवा बावनकुळे असेल, मतासाठीच या गोष्टी करतायत ना. त्यांना या घटनेचं राजकारण सुचतंय ना. त्यांनी बाकी हिंदू म्हणून मारलं असेल, पण एक मुसलमानाचा बळी गेला, त्यांनी हिंदू वाचवताना हे पण सांगितलं पाहिजे लोकांना. आणि शेवटी तुम्ही तरी हे का विषय सातत्याने करता? तुम्ही याचं उत्तर का नाही देत की अतिरेकी कसे घुसले तिथं? याचं उत्तर का नाही देत तिथं? सुरक्षा व्यवस्थेत का कमी होती तिथं? कारण तिथं पहलगाममध्ये जिथं घटना घडलेली तिथं वरती घोड्याने किंवा पायी जात आहेत. मग 2-2.5 तास तिथं पायी चालून जर ते अतिरेकी गेली असेल AK-47 घेऊन, तर तुमची यंत्रणा काय करत होती? ते सांगतात परमिशन होती नव्हती. एवढे प्रवासी आले, एवढ्या हॉटेल हे झाल्या, एवढ्या गाड्यांची वाहतूक झाली, तरी सरकार झोपलेलं होतं, सुरक्षा व्यवस्था झोपलेली होती. याचं उत्तर द्यायचं सोडून मला असं वाटतं या हिंदू मुसलमान उत्तरात जाण्याची गरज नाही. अतिरेक्यांना धर्म नसतोय, सत्य आहे. पण अतिरेक्यांनी धर्म विचारून मारलं जर असेल तर मला असं वाटतं येणार का असे अतिरेक्यांना आपल्याला गोळीनं उत्तर दिलं पाहिजे.
संजय गायकवाड यांनी आरोप केले महाराष्ट्र पोलिसावर की महाराष्ट्र पोलीस हे अकार्यक्षम आहे, 50 लाख पकडले तर 50,000 घेतलेले दाखवतात. सत्ताधारी पार्टीचा आमदार आरोप केला.
मग त्यांना याचा चांगला अनुभव आहे, बऱ्याच वेळेस त्यांचे पकडले गेलेले आहेत.
दादा, एक शेवट प्रश्न, नालासोपारा आहे तर नालासोपारामध्ये एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. जे काही हमला झाला ना त्याच्या सपोर्ट संदर्भात एक व्हिडिओ व्हायरल होतो नालासोपारामध्ये, म्हणजे त्यांना सपोर्ट केलं जे काय आतंकवादी हमला झाला.
काय त्याच्यात? मला असं वाटतं जो कोणी आतंकवाद्याला सपोर्ट करत असेल या देशातला, त्याला सुद्धा चिरडून टाकलं पाहिजे.